तो त्यांनी कब्जा करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तिकडे खाली हॉटेल चालू केलेलं आहे त्यांनी. तर ते इमारत अनधिकृत आहे, त्याच्यामुळे ती निष्कासित होणं आवश्यक आहे.
विरार महाराष्ट्रातील सगळ्यात भ्रष्ट महानगरपालिका विरार, त्यांचा हा सगळा खेळ चालू आहे. त्याच्यावर कार्यवाही होणं गरजेचं आहे आणि ती लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
जे महानगरपालिकेचे लोक आहेत लॉ डिपार्टमेंटमध्ये, त्यांना इमिजिएटली सस्पेंड करा. मी का म्हणतो, आणि जे जे वकील, मला ऍडिशनल कमिशनरनी शब्द दिला आहे सावंत साहेबांनी की जे वकील ह्याच्यात हलगर्जीपणा करतात, ऑर्डर येऊन 4 वर्ष झाली, एक साधा स्टे जर ते वेकेंट करू शकत नसेल तर त्या वकिलाला हायर करण्याची गरज काय आहे महानगरपालिकेला?
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटे. या वेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्व पश्चिम जोडणारा जो ब्रिज आहे त्याच्या बाजूला या ठिकाणी हे राधाकृष्ण हॉटेल आहे. जी इमारत आहे ही इमारत अनधिकृत असून धोकादायक घोषित केलेली आहे. ही जुनी इमारत होती आणि जुन्या इमारतीच्या वरती प्लिंथ टाकून ही इमारत बांधलेली आहे. खरं तर त्या दिवशी इतका मोठा रामायण झाल्याच्या नंतर देखील आज कशा प्रकारे हे हॉटेल जे चालक आहेत, आज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला प्रचंड वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. आणि हे बघा, इथे बाईक लावलेली आहे, हे फलक इथे उभे केलेले आहेत. म्हणजे Vasai Virar शहर महानगरपालिका नेमकी कोणासाठी काम करते? Vasai Virar शहर महानगरपालिकेने तोडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. इकडचे जे सहाय्यक आयुक्त आहेत ते ही इमारत कधी तोडणार? या वेळेला माझ्यासोबत आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आहेत. आगरी सेनेने आज या ठिकाणी एक फलक लावलेला आहे. जाणून घेऊया आगरी सेनेचं नेमकं काय म्हणणं आहे, कारण अलीकडे आपण जर पाहिलं तर आपल्याला Vasai Virar शहरामध्ये वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. जर Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी व्यवस्थित काम केलं तर खऱ्या अर्थाने ही वाहतुकीची कोंडी वाचू शकते. ज्या हॉटेलचे व्हिडिओ आपण आपल्याला दाखवतोय ती इमारत धोकादायक असून अनधिकृतरित्या बांधली गेलेली आहे. जाणून घेऊया या सगळ्या विषयावरती या जागेत राहणारे रहिवासी आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, तुमच्या आता नेमक्या काय मागण्या आहेत?
माझा पहिल्या मजल्यावरती 520 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, पण तो त्यांनी कब्जा करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तिकडे खाली हॉटेल चालू केलेलं आहे त्यांनी. तर ते इमारत अनधिकृत आहे, त्याच्यामुळे ती निष्कासित होणं आवश्यक आहे. एवढंच माझं म्हणणं आहे.
रहिवाशांचं असं म्हणणं आहे की इमारत अनधिकृत आहे, ती निष्कासित करण्यात यावी, अर्थात तिचं डेमोलेशन लवकरात लवकर व्हावं. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, माझा इथे 4 नंबरचा गाळा आहे. विरार महाराष्ट्रातील सगळ्यात भ्रष्ट महानगरपालिका विरार, त्यांचा हा सगळा खेळ चालू आहे. त्याच्यावर कार्यवाही होणं गरजेचं आहे आणि ती लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
लवकरात लवकर या इमारतीवरती तोडक कारवाई व्हायला पाहिजे. गेल्या अनेक दिवसांपासून हा लढा तुम्ही देताय, तुमच्याकडे ऑर्डर पण आहे, पण मग डेमोलेशन का होत नाही, तोडक कारवाई का होत नाही?
कसं आहे, अजूनपर्यंत राजीव बाबा बंगालीचे उजव्या डाव्या गोट्या इकडे आहेत. त्यामुळे जे लॉला काम करायचंय, जे लॉ डिपार्टमेंट आहे महानगरपालिकेचं, त्यांना जे काम करायचंय, हे भ्रष्टाचारी लोक आहेत, यांना इमिजिएटली सस्पेंड करा. जे लॉ म्हणजे जे महानगरपालिकेचे लोक आहेत लॉ डिपार्टमेंटमध्ये, त्यांना इमिजिएटली सस्पेंड करा. मी का म्हणतो, आणि जे जे वकील, मला ऍडिशनल कमिशनरनी शब्द दिला आहे सावंत साहेबांनी की जे वकील ह्याच्यात हलगर्जीपणा करतात, ऑर्डर येऊन 4 वर्ष झाली, एक साधा स्टे जर ते वेकेंट करू शकत नसेल तर त्या वकिलाला हायर करण्याची गरज काय आहे महानगरपालिकेला? आता गेल्या आठवड्यात त्यांची तारीख होती, त्या तारखेला ते जाणीवपूर्वक हजर राहिले नाहीत. एक लक्षात घ्या, इथे क्लिअर कट डायरेक्शन आहे due process of law complete करण्याची. ही प्रोसेस आहे ड्यू कंप्लीट ही ऑर्डर आहे हायकोर्टाची, कोर्टाची. ही due process of law complete केल्यावर वर पण आणि त्याला एक सुप्रीम कोर्टाचं डायरेक्शन आहे. सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनला due process of law complete केली नाही तरी क्लिअर कट डायरेक्शन आहे. एखादी बिल्डिंग जर अनऑथराइज बिल्डिंग रोडच्या बाजूला असेल तर निष्कासित करण्याचे अधिकार आहेत. मग हे असताना जर उद्या या बिल्डिंग मध्ये हे हॉटेल आहे, वरती जर इकडचेच लोक राहिले आणि ही बिल्डिंग जर कोलॅप्स झाली तर आजूबाजूला राहणाऱ्या बिल्डिंग मधली लोक मरतील. आणि हे एक विचित्र, आज 17 लोक मेलेत त्या सानेमुळे. तो फ्रंटमॅन आहे, तो साने पण फ्रंट आहे ना, पाठीमागे तो साने आहे, तो नगरसेवक पण होता, ते लोक आहेत पण फ्रंटमॅन आहे. तिकडे पण राजू बाबा बंगाली फ्रंटमॅन आहे हा पाठीमागे आणि फ्रंटमॅन आहेत त्याचे. म्हणजे इकडच्या लोकांना मारण्यासाठीच बिल्डिंग उभ्या करायच्या का? आणि आता आजच मी बोललो गिल्सनची, आजच MRT पण लागलाय, परंतु सुप्रीम कोर्टाची डायरेक्शन असल्यामुळे due process of law complete करण्याची गरज नाहीये. इमिजिएटली ही बिल्डिंग निष्कासित केली पाहिजे आणि इकडची लोक जी मरणार आहेत त्यांना त्यांच्यातून वाचवलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
आगरी सेनेची थेट भूमिका अशी आहे की लवकरात लवकर ही जी इमारत आहे हिच्यावरती तोडक कारवाई करावी, अन्यथा आगरी सेना आंदोलन करेल. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.